shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहेत वर्षातील शेवटचा gurupushyamruth योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येते तेव्हा gurupushyamruth योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा केली जाते. या दिवशी ही पूजा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्य नक्षत्र म्हणजे पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे. हे पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. पुष्य नक्षत्राला सिद्ध मुहूर्त असेही म्हटले जाते. म्हणजेच या दिवशी कोणतेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असेल तर वेगळा मुहूर्त हा पाहिला जात नाही. gurupushyamruth योग हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक जण नवीन उद्योग व्यवसाय चालू करतात. त्याचबरोबर नवीन वस्तूंची खरेदी या दिवशी केली जाते. इतकं महत्त्व या दिवसाला दिले जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने एका रात्रीत चांगले दिवस सुरू होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे चोवीस तासात नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठलीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला भेटत नसेल, यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे कलह होत असेल, पितृदोष ग्रहदोष असेल तर यासारखे दोष दूर होण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं दूध टाकून हे स्नान तुम्हाला करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे. पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते अवश्य परिधान तुम्ही करा. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने आपल्याला शंभर पट अधिक पुण्याची प्राप्ती होते. ही पूजा करून झाल्यानंतर ना हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे, ज्याला हरभरा डाळ असे म्हणतात. तर एक मूठभर तुम्ही चणा डाळ घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन तासासाठी तुम्हाला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. या दिवशी चणा डाळीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी चणा डाळ ही सोन्यासारखी मानली जाते आणि म्हणून अनेक जण या दिवशी चणा डाळीची खरेदी करत असतात. दोन तास ही चणा डाळ भिजवल्यानंतर ती तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहेत आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला ही चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू आणि अक्षदा तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती असेल तर तिलासुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, त्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि पाच मिनिटासाठी हे ताट तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर ना ते ताट तिथून उचलायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गाईपाशी जायचं आहे. यानंतर ना त्या गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही एक लोटा जल देखील सोबत घेऊन जाऊ शकता. हे जल तुम्हाला सर्वप्रथम पायावरती टाकायचं आणि यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावून ही पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर वाटीमध्ये जी चणाडाळ आणि गूळ होता तर तो तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर नक्कीच तुमच्या मागची जी काही इडापिडा असेल, ज्या काही अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतात. आणि शक्य नसेल तुम्ही गाईच्या समोर ठेवून द्या, गाईने सेवन केलं तरीसुद्धा ते खूप शुभ मानलं जातं. यानंतर ना गाईला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सात प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला गोमातेला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पायाखालची थोडीशी माती ही तुम्ही घरी घेऊन या. घरी आणल्यानंतर ना त्याची एक पुडी बांधा आणि ती तुमच्या वास्तूमध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये ठेवा. ही माती घरात ठेवल्याने घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे दूर होतात आणि घरात सुख शांती येते. तर असा हा एक उपाय उद्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ गाई नसेल तर तुम्हाला हा नैवेद्य तुमच्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिथे ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्ही तो पक्ष्यांना खाऊ घातला किंवा घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.